महाडिक वस्ताद, आपला सत्कार होईल, पुढे या. महाडिक वस्ताद. या मैदानचं खास आकर्षण असणारी ही कुस्ती. शबास, शबास. खणखणीत दंड ठोकला.
झूम करून घ्या.
ज्याच्याकड करंट आणि पारा आहे,
हॅलो.
दिल धाडस आहे,
हा, बोलतो.
त्याची कुस्ती.
हॅलो.
सहा चपात्या खातो, दोन म्हशी दूध पितो, हलेवणी दिसतो तो पैलवान नव्हे. अखंड साधना, खडतर तपश्चर्या, तेव्हा हे शक्य होत असते.
नाही ना, नाही. लाईव्ह पाहिजे. राहिलाय.
प्रदीप मामा जगदाळे पंच म्हणून काम पाहतायत. कुस्ती चालू झालेली, चौदंडी चालू आहे, गर्दन खेच चालू आहे. न थांबता कुस्ती होणार असा होरा. ज्योतिराम नरोटे, एक कुस्ती घ्या. आबा मस्के यांच्या मनाला आनंद वाटून, माझ्या वाणीचं कौतुक करून आबा मस्के यांच्याकडून मला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. आणि कुस्ती लागते.
हाय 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 हाय.
मोठी कुस्ती, तगडी कुस्ती चालू आहे. महाडिक वस्ताद यांचा सन्मान ग्रामस्थांच्या वतीने झालेला आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान. मोईन कुस्ती करा, विश्वचरण कुस्ती करा. लक्ष्मण पाटील कुर्डवाडी आणि सनी राऊत केतकी निमगाव अशी कुस्ती लागलेली. भव्य आणि दिव्य असं मैदान, खंडोबा देवाची यात्रा आणि या खंडोबा देवाच्या पावनभूमी मल्लयुद्ध झळकाय लागलेला आहे. दोन कुस्त्या चालू आहेत. ज्योतिराम नरोटे दहीगाव पंच म्हणून लाभलेले आहेत. तिकडे प्रदीप मामा जगदाळे सराटी पंच म्हणून लाभलेले आहेत. हो, पंचाचा निर्णय. विश्वास दादा हरगोले यांचा पट्टा.